अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
KOPARGAON नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शिवसेना शिंदेगटतर्फे सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात सौ परिघाताई सुनील राठोड यांच्यासह प्रभागातील अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश करून आगामी निवडणुकीत पक्षाला बळ दिलं. कार्यक्रमाला शिवसेना नेते सागर बेग, जिल्हा प्रमुख नितीन अवताडे, शहराध्यक्ष अक्षय जाधव, युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड तसेच सुनील साळुंके यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. या पक्ष प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शिंदे गटाचा आत्मविश्वास वाढला असून नागरिकांच्या वाढत्या प्रतिसादामुळे निवडणुकीत या प्रभागातून जोरदार लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रभागात झालेल्या या उत्साही कार्यक्रमामुळे शिवसेना शिंदे गटाने निवडणुकीचा बिगुल फुंकत स्थानिक राजकारणात नव्या जोशाची चाहूल दिली आहे.
शिवसेना पक्षाच्या प्रवेश सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके हिंदू धर्मरक्षक सागर भैयाजी बेग, शिवसेनेचे नेतेही आपल्या नगर जिल्ह्याचे म्हणायला आपल्याला हरकत नाही. त्याचप्रमाणे शहराध्यक्ष माझे सहकारी अक्षयजी जाधव, सनी, अभिषेक आव्हाड, सुनील साळुंके, या ठिकाणी ज्यांनी प्रवेश घेतला ते परिगाबाई सुनील राठोड, सुनीलजी राठोड, त्यांच्या समवेत प्रवेश घेणारे सर्व आपण सर्व असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक, पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आज जिल्हा अहिल्यानगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी परिगाबाई सुनील राठोड आणि सुनील राठोड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शिवसेनेच्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश दिलेला आहे असं मी जाहीर करतो. बंधूंनो, तुम्ही सगळ्यांनी प्रवेश घेतला, तुमचं शिवसेना पक्षामध्ये सहर्ष स्वागत आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. सागर भैयांनी सांगितलंय, राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामावरती प्रभावित होऊन सुनील राठोड आणि त्यांच्या सुविद्य पत्नींना आपण सर्वांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. या अगोदर देखील गेल्या दोन तीन महिन्यामध्ये या KOPARGAON शहरामध्ये असंख्य प्रवेश शिवसेनेमध्ये झालेले आहेत.
बंधूंनो, आज राज्यामध्ये परिस्थिती जर बघितली तर सहा सात आठ प्रमुख पक्ष आहेत, परंतु आपण टीव्हीवरती बघत असाल की राज्यामध्ये सर्वाधिक इन्कमिंग, सर्वाधिक प्रवेश जर कोणत्या पक्षामध्ये होत असतील तर ते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षामध्ये होत आहे. बंधूंनो, अडीच वर्ष या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळत असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी समाजासाठी, समाजातील सर्व घटकांसाठी, शेतकरी, कष्टकरी, कामगार, व्यापारी, उद्योजक, महिला, युवा या सर्वांसाठी जे निर्णय घेतले त्या निर्णयामुळे ते लोकाभिमुख निर्णय ठरले आणि त्यामुळे शिंदे साहेबांची लोकप्रियता वाढली. नुसतीच वाढली नाही तर आजपर्यंतच्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या इतिहासातील मुख्यमंत्र्यांपैकी सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांची गणना या महाराष्ट्र जनतेमध्ये करण्यात आली. फक्त लोकप्रिय नाही तर जनतेच्या हृदयामध्ये स्थान शिंदे साहेबांनी मिळवलं आणि म्हणून शिंदे साहेबांच्या निर्णयावर, शिंदे साहेबांनी केलेल्या कामावरती प्रभावित होऊन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये संपूर्ण राज्यामधून लोक प्रवेश करत आहेत, कार्यकर्ते प्रवेश करत आहेत, सर्व समाजाचे लोक प्रवेश करत आहेत. हा शिंदे साहेबांवरती असलेला विश्वास हे याचं द्योतक आहे आणि म्हणून त्याच अनुषंगाने या कोपरगाव शहरामध्ये देखील गेल्या तीन चार महिन्यामध्ये आम्ही अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि शिवसेनेमध्ये सक्रियपणे ते काम करतायत. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की आता होऊ घातले आपली नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या नगरपालिकेच्या संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तशी आपल्या कोपरगाव नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. येत्या दोन चार आठ दिवसामध्ये कधीही या नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते आणि म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने हे प्रवेश अत्यंत महत्वाचे आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, याचा सर्वांनीच बोध घेतला पाहिजे की शिवसेनेमध्ये कोपरगाव शहरामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला अनेक जण इच्छुक आहेत. आज वर्तमानपत्रांमध्ये आम्ही बातम्या वाचतोय की या पक्षाचे हे इच्छुक, त्या पक्षाचे ते इच्छुक. मोबीन, शिवसेनेचं अद्यापर्यंत नाव आलेलं नाही, परंतु शिवसेना या शहरामध्ये एकटीच्या एकटीच जागा लढू शकते एवढी ताकद या शिवसेनेची या कोपरगाव शहरामध्ये आहे.
आमना आम्ही शो करणारे नाहीयेत, आमच्याकडे फ्लेक्स लावायला पैसे नाहीयेत, आम्हाला बाकीचे नाटकं करायला पैसे नाहीयेत. आम्ही ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते, समाजामध्ये जाऊन काम करणारे कार्यकर्ते. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या कोपरगाव शहरामध्ये बांधकाम कामगार संघटनेचे हजारो लोकांचे फॉर्म भरले आणि हजारो लोकांना त्याचा फायदा मिळवून दिला. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी घोषित केली, त्यावेळेस शिवसेनेच्या आमच्या शिवसैनिकांनी प्रत्येक ठिकाणी स्टॉल टाकून महिलांना मदत केली, महिलांचे फॉर्म भरून घेतले आणि म्हणून हजारो महिलांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळू शकला. आजही आमचे तहसीलदार तहसील कचेरीत असेल, शासकीय पातळीवरती कुठेही काम असेल तर या कोपरगाव शहरातला आमचा शिवसैनिक सर्वसामान्य माणसासाठी चोवीस तास उपलब्ध असतो. आमचे शहर अध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, हे सगळे जनतेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून आमची ताकद ही येत्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
Kopargaon शहरामध्ये आमचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे शहर प्रमुख अक्षयजी जाधव, दुसरे युवा सेनेचे शहर प्रमुख सनी भाऊ जाधव व सर्व कोपरगावचे शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोपरगाव शहरामध्ये भव्य असा पक्षप्रवेश झाला, ज्यामुळं एवढी संख्या जमली. असे आमचे फरीदाताई बाई सुनील राठोड यांचा आज प्रवेश झाला व त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी व महिलांनी सुद्धा प्रवेश घेतला. खरं तर जसं शिंदे साहेबांचे मागचे जे अडीच वर्ष जर आपण बघितले असेल तर खरं खरं महाराष्ट्राला कसा मुख्यमंत्री पाहिजे ते दाखवून दिलं त्यांनी. अनेक क्षेत्रांमध्ये धर्म आला तिथं धर्माच्या ठिकाणी उभे राहिले चांगले करून, जिथं आपल्या शेतकरीचा विषय आला ते शेतकऱ्यांकडून उभे झाले. प्रत्येक माणसाला जेव्हा त्यांना भेटायला जायची वेळ यायची तर इतर मुख्यमंत्रीला भेटण्यासाठी तुम्हाला म्हणजे आज तुम्ही वेळ घेतली तर दोन दोन चार चार महिने तुमची भेटही होणार नाही, कदाचित साधारण माणसाची भेटही होऊ शकत नाही. पण त्यावेळेस जेव्हा मुख्यमंत्री साहेब होते त्यावेळेस आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे. शिंदे साहेब ज्या बंगल्यावर राहायचे, वर्षा बंगल्यावर, त्या बंगल्याचं गेट कायमस्वरूपी उघडं राहायचं, कुणीही जाऊन त्यांची भेट घेऊ शकत होतं. त्याच्या त्या साधारणपणामुळेच आज आपले सगळे कोपरगावचे मोठ्या संख्येने सर्वांनी त्याच्यात प्रवेश केला. जर लाडकी बहीण योजना जर आपण बघितली तर कुठली जात पात न बघता सर्व गोरगरीब महिलांना समान अधिकार देऊन सर्वांना ते लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटले. जरी इतर कोणी मतदान त्यावेळेस विधानसभेला केलं नसल तरी महिलांनी मात्र शंभर टक्के शिंदे साहेबाला मतदान केलं. कारण अशी कुठेही तक्रार आली नाही की महिला मतदान करत नाही. त्या ठिकाणी महिलांनी कुठलाही जात धर्म न बघता मोठ्या प्रमाणात शिंदे साहेबांच्या उमेदवारांना मतदान केलं. आजही मोठ्या संख्येने इथं महिलांनी प्रवेश केला. तसं आता जे काही मीटिंग चालू आहे, आता पाच सहा आठ दिवसापूर्वी मीटिंग झाली, तर युती होणार नाही असे काही चिन्ह दिसत आहे. जरी युती झाली नाही तर इथं मोठ्या प्रमाणात नितीनजी आवताडे असतील, सनी गायकवाड असेल, अक्षय जाधव असेल, इतर सर्व शिवसैनिक, या लोकांची कोपरगावमध्ये ताकद मोठी आहे. आतापर्यंत आपण सर्व धर्माचं कार्य करून यांची सगळ्यांची ताकद पाहिली. तर मागा मला सनी ते भेटले तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं का आपल्या पक्षाचं काम वाढावं लागेल. जेव्हा स्वबळावर लढायची वेळ येईल तर तुम्हाला सर्वांना समोर जावं लागणार आहे. आणि आपल्या प्रत्येक असा इथं जसं प्रवेश घेतला, जसं आता मला त्या ताईंनी आणि त्यांनी सांगितलं का इथं अनेक अडचणीतून आम्ही आज पक्षप्रवेश घेतोय. फार पोरांना इथं दबाव होता तरी पक्षप्रवेश आपण घेतोय. तर आपण काळजी करायची गरज नाही, आपल्या सोबत एकनाथ शिंदे साहेब तर आहेच, पण आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे. कुणाला काही अडचण येणार नाही. प्रत्येकाने व्यवस्थित तयारी करून आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे येतील असं आपण काम केलं पाहिजे. कारण मागची विधानसभा जी झाली, जरी महायुती असल पण ती विधानसभेला लोकांनी जे मतदान केलं ते शिंदे साहेबाला बघूनच लोकांनी मतदान केलं, कारण त्यांच्या कामाच्या जोरावर ते विधानसभा झाली आणि त्याच्यात भरभराटून लोकांनी मतदान केलं. म्हणजे साठ सीट ऐंशी सीट उभे केले आणि त्याच्यापैकी साठ सीट पहिल्यांदा शिंदे साहेबांनी पक्ष वेगळं झाल्यानंतर निवडून आणले. हा शिंदे साहेबांच्या कामामुळे त्यांना एवढं मोठ्या प्रमाणात लोकांनी मतदान केलं. आणि आज जर मुंबईला जर आपण गेलो तर त्यांना एक दिवसही खाली नाहीये. अनेक जिल्ह्यांमधून, महाराष्ट्राचे अनेक जिल्हे, अनेक तालुक्यांमधून रोजचे प्रवेश चालू आहे. म्हणजे तेवढी मोठी इन्कमिंग इतर कुठल्याही पक्षात नाहीये त्या शिंदे साहेबांच्या कामांमुळे. आजही आपण सर्व त्या पक्षात आलात. मी नितीनजींना पण विनंती करल का जास्तीत जास्त लोक आपल्या इथं, आपल्या लोकांना इथं तिकीट भेटलं पाहिजे, कारण आपल्या पोरांची इथं प्रत्येक वार्डांमध्ये ताकद जास्त आहे आणि पूर्वीपासून इथं शिवसेनेचं मोठा ताकद आहे. कोपरगावमध्ये मोठी ताकद पूर्वीपासून आहे, पण ह्या वेळेस आपण सरकारमध्ये असल्यामुळं जास्तीत जास्त लोक आपले निवडून आलं पाहिजे. आणि ह्यावेळेस जसा इथला कट्टर मतदान आहे, कोपरगावचा जो मतदान आहे हा मतदान खूप कट्टर मतदान आहे. लोकसभा असेल तर ह्या ठिकाणून कायम शिवसेनेला लीड भेटतो या कोपरगावमधून मोठ्या प्रमाणात. तर जेव्हा ज्यावेळेस शिवसेनेच्या उमेदवाराला इथे इतका लीड भेटत असेल तर आपला नगराध्यक्ष का होऊ शकत नाही? तर आपण आपला शिवसेनेचाच नगराध्यक्ष इथं बसला पाहिजे अशी सर्वांनी तयारी केली पाहिजे.
कारण यावेळेस आपल्या महाराष्ट्र नगर जिल्ह्यामध्ये तरी, आता आपण नगर जिल्ह्यात आहे, तर नगर जिल्ह्याच्या प्रत्येक नगरपालिका नगर परिषदेवर आपला नगर अध्यक्ष कसा बसवता येईल ते आपण सर्वांनी त्यासाठी काम केलं पाहिजे. कारण आत्ताच ही वेळ आहे. आता समाज, आपला मतदार आणि शिवसेना म्हणून सगळे जागृत झालेले आहे. तर या जागृतीचा फायदा घेऊन आपण सर्वांनी मेहनत घेऊन आपले गट तट बाजूला ठेवून शिवसेनेचा कसा आहे तिथं भगवा ध्वज त्या नगरपालिकेला फडकल याच्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आज जेवढ्या लोकांनी इथं प्रवेश केला त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
आज शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश झाले. हे शिंदे साहेबांच्या विचारांवर प्रभावित होऊन, त्यांच्या कामावर प्रभावित होऊन आज प्रभाग क्रमांक चौदामध्ये चांगले मोठे पक्षप्रवेश झाले. शंभर कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले. शिंदे साहेबांच्या याच जोरावर अनेक जण आज पक्ष देण्यासाठी इच्छुक आहे. अनेकांचे प्रवेश प्रलंबित, काहींचे आम्ही प्रलंबित ठेवलेले, त्यांचे पण पक्षप्रवेश आम्हाला घ्यायचे. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका KOPARGAON नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे, या निवडणुकीसाठी जे इच्छुक असतील तीस तारखेला आम्ही गोदाम गल्लीमध्ये पोहेगाव नागरी पतसंस्थेच्या वरच्या तिसऱ्या हॉलमध्ये आम्ही इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहे. आमची कोर कमिटी बसलेली असेल तिथं कोर कमिटी इच्छुकांच्या मुलाखती घेईल. ज्यांना इच्छा आहे शिवसेनेकडून आपण उमेदवारी करावी बा, सक्षम उमेदवार, त्यांनी कोर कमिटीला मुलाखत द्यावी. ती मुलाखत झाल्यानंतर आपण सगळे उमेदवार जाहीर करू आणि KOPARGAON नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकू आणि जनतेला चोवीस चोवीस तास सेवा देण्याचं काम हे शिवसैनिक करतील.
सेवा देण्यासाठी उपलब्ध उमेदवार उपलब्ध करून देऊ.